नमस्कार, Annapurna Recipe's तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण अगदी ढाबा स्टाईल छोले भटुरे बनवणार आहे. खूपच टेस्टी आणि चटपटीत अशी रेसिपी आहे. पटकन रेसिपी सेव्ह करा आणि अशाच चटपटीत रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग छोले भटुरे कसे बनवायचे ते बघू. सर्वात अगोदर भटुऱ्यांसाठी मैदा भिजवून ठेवायचा. यासाठी मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. तुम्ही हा मैदा रात्रभर भिजून जर ठेवला तर छान फर्मेंटेशन होईल आणि मग भटुरे पण छान फुलतात. सोबत अर्धी वाटी रवा घेतला आहे, 1 चमचा पिठी साखर घ्यायची आणि चिमूटभर बेकिंग सोडा घ्यायचा. चवीनुसार मीठ घालून सर्व कोरडं साहित्य एकदा मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये 1 वाटी घट्ट दही घालून घ्यायचं आणि सुरुवातीला दह्यामध्येच पीठ भिजवून घ्यायचं आणि नंतर आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी घालून सैल असा पिठाचा गोळा बनवून घ्यायचा. थोडंसं तेल घालून घ्यायचं म्हणजे सॉफ्ट असा डो तयार होतो. आता यावर झाकण ठेवून साधारण आता मी तासभर हे असंच झाकून ठेवणार आहे. तुम्ही जर अगोदर नियोजन करून बनवत असाल तर पीठ रात्रीच भिजवून ठेवायचं. आता पुढची स्टेप आहे छोले बनवण्याची. छोले बनवण्यासाठी मी इथे काबुली चणे 1 वाटीभर रात्रीच भिजवून ठेवलेले होते. शक्यतो रात्रभरच भिजवून घ्यायचे म्हणजे छोले छान भिजले जातात. सोबत 2 मोठे टोमॅटो बारीक कापून घ्यायचे, 2 कांदे घ्यायचे, तुकडे करून घ्यायचे. आपल्याला पेस्ट बनवायची आहे. कढीपत्ता घ्यायचा भरपूर. बीटची एक स्लाइस घेतलेली आहे. आता बीट कशाला घेतलं ते पुढे तुम्हाला रेसिपीमध्ये सांगतेच. कोथिंबीर, लसूण घ्यायचा, भरपूर लसूण लागतो आणि 4-5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या. सोबत थोडे खडे मसाले घ्यायचे. खडे मसाल्यामध्ये मी इथे 2 तेजपत्ते घेतले, 4-5 लवंग घेतले आहेत, 2 दालचिनीचे तुकडे आणि 1 काळी वेलची घेतलेली आहे अखंड. यानंतर कुकरमध्ये काबुली चणे घालून घ्यायचे. यामध्ये काढलेले सर्व खडे मसाले घालून घ्यायचे. थोडीशी हळद घालायची, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. मी इथे 1 वाटी चणे शिजण्यासाठी 2 ग्लास पाणी घालून घेतलंय. कुकरचं झाकण लावून कुकरच्या साधारण 4-5 शिट्ट्या काढून घ्यायच्या, कारण चणे शिजायला थोडा वेळ लागतो. 3 शिट्ट्यांमध्ये चणे शिजत नाहीत. 5 शिट्ट्यानंतर चणे व्यवस्थित शिजले आहेत. 2 ग्लासामधलं 1 ग्लास पाणी जवळजवळ सोक झालेलं आहे. आता यात घातलेले खडे मसाले काढून घ्यायचे. ते तुम्ही नंतर दुसऱ्या भाजीला यूज करू शकता तडक्यामध्ये.
आता कांद्याची पेस्ट बनवून घ्यायची. यासाठी लसूण, हिरव्या मिरच्या आणि बारीक कापलेला कांदा हा मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आणि बारीक पेस्ट बनवून घ्यायची. पेस्ट बनवून झाली की कढईमध्ये 4-5 उभळ्या तेल घ्यायचं, त्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं, तेजपत्ता घालायचा, थोडासा हिंग घालायचा आणि कांद्याची पेस्ट परतून घ्यायची. कांद्याची पेस्ट परतते तोपर्यंत आता टोमॅटोची पेस्ट बनवून घ्यायची. यासाठी मिक्सरच्या भांड्यात टोमॅटो घालून घ्यायचा आणि हा बीट मी इथे एक तुकडा याचा घालते. बीट मी कलर येण्यासाठी वापरते. बरेच जण छोलेची भाजी बनवताना चहा पावडरचा किंवा कॉफी पावडरचा वापर करतात, तर मग मी इथे बीटचा वापर केला आहे. बीटमुळेही भाजीला खूप छान रंग येतो. कांद्याची पेस्ट छान ब्राऊन होईपर्यंत परतायची, म्हणजे कांद्याचा स्मेल येत नाही भाजीला. थोडा कच्चा कांदा राहिला की वेगळी टेस्ट लागते. यात आता ही टोमॅटोची पेस्ट घालून घ्यायची. टोमॅटोची पेस्ट आणि कांद्याची पेस्ट मिक्स केली की यामध्ये मसाले घालायचे. मसाले मी दुसरे काही यूज केलेले नाही. ते मी थोडीशी हळद घातली आणि 2 पोह्याचे मोठे चमचे छोले मसाला इथे घालून घेतला, त्यामुळे दुसरे मसाले घालण्याची यात गरज नाही. जर तुम्ही खड्या मसाल्याचा वापर केला तर यामध्ये थोडंसं चाट मसाला किंवा मग आमचूर पावडर घालायची, म्हणजे छोले मसाल्याला अशी चटपटीत अशी टेस्ट येते. ग्रेव्ही छान तेल सुटेपर्यंत परतली आहे. आता यामध्ये उकडलेले चणे घालून घ्यायचे. ग्रेव्हीमध्ये पाणी घालून घ्यायचं. तुम्हाला ग्रेव्ही कशी पाहिजे, पातळ किंवा सुकी, त्याप्रमाणे पाणी घाला. शक्यतो छोल्याची भाजी जास्त पातळ छान नाही लागत. कढईमध्ये मी इथे 1 चमचा कसुरी मेथी घेतली आहे. कसुरी मेथी थोडीशी हलकीशी गरम करून घ्यायची आणि बारीक चुरा करून छोलेच्या भाजीमध्ये घालून घ्यायची. भाजीला छान उकळी आलेली पाहिजे. आता यात वरतून कसुरी मेथी घालायची आणि कोथिंबीर घालून घ्यायची. खूपच टेस्टी अशी भाजी दिसते. कसुरी मेथीमुळे छोलेला एक वेगळी टेस्ट येते, खूपच छान लागते ते. तुम्ही इथे छोले थोडे स्मॅश करून टाकू शकता किंवा मग मिक्सरमध्ये फिरवून पण टाकायचे, त्यामुळे ग्रेव्हीला छोल्यांची टेस्ट येते. आता पुढची स्टेप तडक्याची. यात तडका घालून घ्यायचा, तुपाचा तडका घालायचा, नाहीतर तुम्ही तेलाचाही घातला तरी चालेल. यात मी इथे 2 चमचे तूप घेतलं आहे, हिरव्या मिरच्यांचे काप आणि कढीपत्ता टाकून घेतला. आता गॅस बंद करायचा आणि यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर टाकायची आणि हा तडका आता छोलेच्या भाजीवर ओतून घ्यायचा. भन्नाट असे छोले तयार झालेले आहे, अगदी ढाबा स्टाईल, आणि बीटमुळे तर खूप छान रंग आलेला आहे, बघूनच तोंडाला पाणी येत आहे. मग आता पटकन भटुरे बनवून घेऊ. यासाठी अगोदर अर्धी कढई इतकं तेल तापायला ठेवून द्यायचं आणि मग भटुरे बनवायचे, म्हणजे भटुरे बनेपर्यंत तेल छान तापतं. भिजवलेल्या मैद्यातून एक छोटा गोळा काढून घ्यायचा, म्हणजे मोठी पोळी पण नाही झाली पाहिजे आणि छोटी पुरी पण नाही, यात मध्यम आकारात असा गोळा घ्यायचा आणि आपल्या हातावर बसेल एवढा भटुरा लाटून घ्यायचा.
थोडासा जाड ठेवायचा भटुरा, एकदम पातळ नाही लाटायचा. जर पातळ लाटला तर तो फुगणार नाही. हे बघा, एवढा हातभर भटुरा लाटायचा आणि थोडा जाड ठेवायचा. आणि तेलात तळताना वरतून भटुरा हलक्या हाताने पुश करायचा, म्हणजे त्यामध्ये हवा भरल्या जाते आणि भटुरा टम्म असा फुलतो. टम्म फुलला की बाजू पलटी करायची आणि दुसऱ्या बाजूने फ्राय करायचा. जास्त लाल होईपर्यंत भटुरा फ्राय नाही करायचा, हलकासा ब्राऊन झाला की भटुरा तेलातून काढून घ्यायचा. रव्यामुळे भटुरा असा चिकट चिकट असा नाही लागत आणि जास्त वेळ फुललेला पण राहतो. आता हा तेलातून काढून घ्यायचा आणि असेच एक एक करून सर्व भटुरे तळून घ्यायचे. मी अजून एक बनवून दाखवते. हे बघा, तळताना काळजी घ्यायची फक्त एवढी, वरतून हलक्या हाताने तेलामध्ये पुश केला की भटुऱ्यामध्ये हवा भरते आणि भटुरा फुलतो. अशा पद्धतीने भटुरे बनवायचे. तुम्ही तेलात टाकून दिला आणि जर वरतून पुश करायला उशीर झाला तर तो फुलला नाही. हे बघा किती छान फुलला आहे भटुरा, खूपच टेस्टी. सो अशा प्रकारे आपले छोले भटुरे तयार झालेले आहेत. खूपच टेस्टी अशी रेसिपी आहे. सो तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल.
आवाज बंद करते का?
व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.